या संमेलनाला उपस्थित काडसिद्धेश्वर स्वामी, आदरणीय भास्कर महाराजजी, उपस्थित पालकमंत्री राजेश क्षीरसागरजी, धैर्यशील माने खासदार, आदरणीय संजय मंडलिकजी, अशोकरावजी माने.
एक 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 मिनिट, सगळेजण शांत बसा. सगळेजण एका मिनिटात शांत बसा. कुणी कालवा करू नका, शांत राहा.
सर्वांनी खाली बसून घ्या.
सगळेजण खाली बसा, इथले खाली बसा पटकन. ए बसा खाली, खाली बसा सगळे, सगळे खाली बसा, सगळेजण खाली बसा, सगळेजण.
गोमातेला राज्यमातेचा दर्जा ज्यांच्या कार्यकाळात मिळाला, ज्यांनी प्रयत्नपूर्वक दिला, वारकरी संप्रदायाचे अध्वर्यू मारुतीबाबा कुरेकर यांनी ज्यांचा उल्लेख करताना एकनाथ महाराज म्हणून केला, ते आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वागत आणि सन्मान या ठिकाणी आपल्या वास्कर फडातर्फे होत आहे. मी आदरणीय हातात द्या.
आणि वारकरी संमेलनाला उपस्थित परमपूज्य काडसिद्धेश्वर स्वामीजी, स्वामीजी मंगलगिरीजी, परमपूज्य विठ्ठल महाराज चौरेजी, भागवत महाराज हंडे, ईश्वरी आहे. माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत, लाडके भाऊ आहेत, लाडके वारकरी आहेत, लाडके शेतकरी पण आहेत आणि लाडके आपले लहान संस्कार केंद्रामध्ये आलेले आपले छोटे वारकरी. आज इथं या संमेलनाचा समारोप होतोय आणि या संमेलनाच्या निमित्तानं मला स्वामीजी अनेक आपल्या वारकऱ्यांचं इथं दर्शन झालेलं आहे. मी इथं आल्यानंतर या सगळ्यांचं दर्शन आणि यांच्याशी संवाद साधता आला. खरं म्हणजे आपण म्हणाला पुण्यामध्ये आम्ही मुख्यमंत्री आणि मी नगर विकास विभागाचा, माझ्याच विभागाचा कार्यक्रम होता, म्हणजे कार्यशाळा परिषद होती. अख्ख्या महाराष्ट्रातले महापालिका, नगरपालिका, त्याचे आयुक्त आणि सगळे मुख्याधिकारी तिकडे होते.
कार्यक्रम आजही आहे आणि उद्याही आहे, पण ते तिथं कार्यक्रमामध्ये असताना सारखा हा कार्यक्रम माझ्या डोळ्यासमोर येत होता. बोले कधी पोचायचं, मी बोललो कधी पोचायचं. सगळे मला सांगत होते उशीर होत चाललाय. मी आता येताना पण म्हणालो अरे बाबा आता एवढे वाजले, आता तिथं कोण आहे की नाही. तर बोले सगळे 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 लोक तिथं आहेत आणि तुम्ही एवढा वेळ इथं थांबला त्याबद्दल मी तुम्हाला वंदन करतो, तुम्हाला खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो. खरं म्हणजे स्वामीजी आपण म्हणालात की एवढं काम करतो मी, तेवढं काम करतो, कधी झोपतो कधी उठतो. खरं म्हणजे जनता हे माझं टॉनिक आहे आणि हेच माझं एनर्जी आहे. आणि पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमच्यासारख्यांचा आशीर्वाद आणि शुभेच्छा याच्या जोरावरच इतके वर्ष या ठिकाणी काम करतोय. गेल्या अडीच वर्षामध्ये या राज्याला पुढे नेण्याचं काम केलं मुख्यमंत्री म्हणून. तेव्हा मी कधी मुख्यमंत्री समजलोच नाही. तुम्ही सगळे म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो चीफ मिनिस्टर नाही, मी म्हणायचो सीएम म्हणजे तुम्ही म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आणि आता डीसीएम आहे, आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित भावनेने काम करणारे आपण सगळे कार्यकर्ते आहोत. आणि या करवीर नगरीचा आशीर्वाद यावर यावेळेस स्वामीजी जास्त लाभला आणि म्हणून हे सगळे खासदार आमदार निवडून आले, भरभरून आपण सगळ्यांनी प्रेम दिलं. असा.